ladkibahin आणि लाडका भाऊ या दोन योजनांची लोकप्रियता लक्षात घेता आता आपला अन्नदाता असणाऱ्या शेतकऱ्यांच्या लाभाच्या सर्व योजना राबवून maharashtra त आता लाडका शेतकरी अभियान सुरू करण्यात येणार आहे आणि याची घोषणा खुद्द मुख्यमंत्री eknathshinde यांनीच केली आहे. यासोबत सोयाबीन आणि कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्यात येईल, तसंच ई पीक पाहणीची अटही रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री eknathshinde यांनी केली आहे. म्हणजे आता राज्यात लाडका शेतकरी ही योजना राबवली जाणार आहे. काय आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी सुरू केलेलं हे लाडका शेतकरी अभियान, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राज्यात सध्या युती सरकारच्या ladkibahin या योजनेला भरभरून प्रतिसाद मिळतोय. या योजनेची लोकप्रियता लक्षात घेता आता राज्यातील इतर घटकांकडे ही युती सरकारनं लक्ष वळवलंय आणि त्याच अनुषंगानं राज्यात आता लाडका शेतकरी अभियान राबवलं जाणार आहे, अशी माहिती खुद्द मुख्यमंत्र्यांनीच परळी वैजनाथ इथल्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या दरम्यान दिली. परळी इथल्या स्वर्गीय पंडितांना मुंडे सभा मंडप कृषी उत्पन्न बाजार समिती इथं एका दिमाखदार सोहळ्यात पाच दिवसीय कृषी महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री shivrajsinghchouhan यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमास व्यासपीठावर राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis तसंच उपमुख्यमंत्री ajitpawar, राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री dhananjaymunde, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल तसंच विधान परिषद सदस्य आमदार pankajamundhe यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रिमोटद्वारे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात डेबिटद्वारे जमा करण्यात आला. तसंच सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये अनुदान वितरित करण्यासाठी वेब पोर्टलही मान्यवरांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आलं. कृषी विभागाच्या विविध योजनांच्या माहितीचा समावेश असलेल्या कॉफी टेबल बुकचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. यासोबतच परभणी इथल्या वसंतराव नाईक कृषी विद्यापीठानं तयार केलेल्या एकात्मक कीड रोग व्यवस्थापन पुस्तिकेचंही प्रकाशन यावेळी करण्यात आलं. पाच दिवस चालणाऱ्या या कृषी महोत्सवात कृषी साहित्य प्रदर्शनासोबतच पशु प्रदर्शनाचंही आयोजन करण्यात आलंय. या अंतर्गत येणाऱ्या पाच दिवसात विविध विषयांवर परिसंवाद, चर्चासत्र होणार आहेत. तसंच या ठिकाणी धान्य महोत्सव, रानभाजी महोत्सव होणार आहे. प्रदर्शनात महिला बचत गटांसाठी साहित्य विक्रीची दालनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. कृषी अवजारांचं स्वतंत्र विभाग देखील या ठिकाणी आहे. या पाच दिवसीय महोत्सवाला किमान पाच लाख शेतकरी भेट देतील अशी अपेक्षा आयोजकाकडनं व्यक्त होतीये. राज्यातील सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देणार असून आतापर्यंत नैसर्गिक आपत्तीच्या काळात हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलंय.
एनडीआरएफचे निकष बाजूला ठेवून दुप्पट नुकसान भरपाई देण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. गतवर्षी सोयाबीन, कापूस पिकाला कमी दर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचा निर्णय शासनानं यावेळी घेतलाय. यासाठी आवश्यक ई पीक पाहणी अहवाल अनेक शेतकऱ्यांकडे उपलब्ध नसल्याचं निदर्शनात आलं असल्यानं आता ई पीक पाहणी अहवालाची अट शिथिल करून सातबारा उतार्यावरील नोंदीनुसार अनुदान वाटप करण्यात येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. यासोबतच लाडक्या भावांना विद्यावेतन देण्यासाठी शासनानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली आहे. आता याच धर्तीवर विविध लाभांच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी लाडका शेतकरी अभियान सुरू करण्याची घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली. याची सुरुवात नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करून होत असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना केवळ एक रुपया विमा हप्ता भरून प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ देणारं maharashtra हे एकमेव राज्य असून साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज देण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी हेच शासनाचं धोरण असून राज्यातील कांदा, सोयाबीन, कापूस आणि दुधाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासन प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या सक्षमीकरणामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार असून ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. तसंच कृषी क्षेत्रातील नवीन बदलांची माहिती शेतकऱ्यांना मिळण्यासाठी आधुनिक शेतीला चालना मिळून राज्यातील कृषी क्षेत्राचा विकास होण्यासाठी कृषी महोत्सव उपयुक्त ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.